तुला घ्यायचं आहे का?
हे बघ, इकडे पण आहे मम्मा.
हा त्यांनी 400ला सांगितला आणि 320ला दिला. मला आवडला हा, खूपच मस्त मिळाला. थ्रेडचं वर्क पण आहे, हे प्रॉपर थ्रेड वर्क आहे. आतली ही प्रिंट आहे आणि हे बाकी थ्रेडचं वर्क आहे. खूप सुंदर असं त्यांनी हे मध्ये मध्ये गोल्डन, खूप कमी दिसतंय व्हिडिओमध्ये ऍक्च्युली, बट खूप छान जास्त आहे हे स्प्रे केल्यासारखं. अशी ही मला 250ला मिळाली. किंवा थ्रेड असे वर्क, त्याचं ह्याचं बीट्सचं इथे काम आहे, हे पूर्ण पर्लचं आहे, इथे पूर्ण मिररचं वर्क आहे, हँडमेड आहे हे पूर्ण. आणि खाली पण असे मस्त पर्ल्सचे टॅसल्स वगैरे आहेत. 500ला म्हणाले होते, बट त्यांनी कितीला दिलं?
420.
हा करेक्ट, 420ला दिलं. हो, मस्त दिसतंय.
पॅन्ट होतच नाही अजूनही.
मला पॅन्ट पण आहे. मस्त दिसतंय.
Roshan.
Hello, good morning. Good morning नाही, गुड आफ्टरनूनची वेळ झाली का? <laughs> Good afternoon. तर आम्ही आत्ता चाललो आहे एका एक्झिबिशनला आणि माझं जेवण झालं आहे, या दोघांचं बाकी आहे. ह्या दोघांना काही घरी जेवायचं नव्हतं आणि मला बाहेरचं खायचं नव्हतं, सो मी घरी जेवण करून घेतलं आणि हे दोघं आत्ता बाहेर खाणार आहेत. काय खाणार आहे तुम्ही दोघं?
मिसळ.
काय खाणार आहे?
मिसळ.
मिसळ. आणि हा त्रिशा इथे तिचा मॅप घेऊन आलेली आहे आणि तिचं म्हणणं होतं की मला बोर होतं गाडीमध्ये, जिथे आपण जाणार असेल तिथे पोहोचेपर्यंत मी एकटी बसून मागे बोर होते, सो मी टाइमपास म्हणून काहीतरी घेते. तर तिने हा मॅप घेतला आहे जिच्यात ती काय स्टेट्स लिहिते का काय लिहिते ग?
States.
States लिहिते.
States and युनियन टेरिटरीज दोन्ही लिहितीये मी.
तर हे असं काहीतरी तिने घेतलं आहे तिचा टाइम पास करण्यासाठी. आणि आता आम्ही चाललो आहे पहिले मिसळ खाण्यासाठी आणि त्यानंतर जाणार आहे एक्झिबिशनला, जो माझा फेवरेट पार्ट आहे, Exhibition बघणे आणि शॉपिंग करणे एक्झिबिशनमध्ये. चला बघूया आता Exhibition कसं आहे आणि काय काय मिळतं ते.
आणि मी सांगितल्याप्रमाणे आम्ही गेलो काटाकीरला मिसळसाठी. मी मिसळ नाही घेतली, ह्या दोघांनी मिसळ खाल्ली. मी ताक घेतलं होतं आणि दही घेतलं होतं. मी ते दोनच घेतलं आणि माझं जेवण झालेलं असल्यामुळे मला नाही झाली इच्छा खाण्याची. सो मी ताक आणि दह्यावर एकदम खुश होती. बट ह्या दोघांनी एकदम मस्त मनसोक्त अशी मिसळ खाल्ली आणि भरपूर एन्जॉय केला. त्रिशाला पण मिसळ प्रचंड आवडते आणि राजेशना पण मिसळ प्रचंड आवडते. सो त्यांनी मस्त असा त्यांचा लंच आज मिसळवर केलेला. आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो बाणेरला व्हॉट्सअप लीच्या एक्झिबिशनला. Exhibition तर एकदमच छान होतं आणि मिसळ खायला आम्ही काटाकीरला गेलो, तिथून अगदीच जवळ होतं. सो आम्ही गेलो आणि तिथे एंट्री फी होती, हे आम्हाला माहिती होतं एंट्री फी असते म्हणून. बट Exhibition खूप छान असतं. मी लास्ट टाईम गेलेली त्या एक्झिबिशनला, बट तिथे मी गेली त्या वेळेला खूप गर्दी होती. म्हणजे मी let गेलेली इव्हिनिंगला वगैरे आणि इव्हिनिंगला वीकेंडला एक्झिबिशनला प्रचंड गर्दी असते. सो मला लास्ट टाईम जेव्हा मी आली होती तेव्हा बिलकुल पण व्यवस्थित असं काही स्टॉल्सवरचे प्रोडक्ट्स बघायला नव्हते मिळाले आणि घाई पण खूप झाली होती. एका ठिकाणी आम्हाला जायचं होतं, सो जाता जाता आम्हाला दिसलेलं म्हणून आम्ही थांबलो आणि असं काहीसं झालं होतं. सो मला मागच्या वेळी नव्हतं नीट बघता आलं, बट ह्यावेळी आम्ही प्लॅन करून आलेलो की व्यवस्थित असं टाईम देऊया म्हणून आणि दुपारचं आलेलो, सो तितकी गर्दी नव्हती आणि निवांत असं आम्हाला सगळे स्टॉल्सवरचे प्रोडक्ट्स बघता आले आणि खरंच खूप सुंदर असे प्रोडक्ट्स होते आणि रिजनेबल रेट होते. आता हा जो स्टॉल आहे मी इथे बघत होते, इथे कुर्तीचे सेट वगैरे होते, खूप सुंदर होते हे सेट्स वगैरे आणि रेट पण अगदी रिजनेबल होते.
नाईस.
नुसतं ट्राउझर आणि कुर्तीज असे पण सेट होते, विथ दुपट्टा असे पण सेट होते. बट मी आत्ताच नाशिकला गेलेले दिवाळीला, तर मी जाण्याआधी मी मम्मीला अशा टाईपमधले ड्रेसेस घेऊन ठेवायला सांगितले होते. सो माझ्याकडे तसे सेम पॅटर्न होते, मग मी नाही घेतले.
काय घेते तू?
मस्त यार, मला आवडलं घ्यायचं.
काय पण?
ते जास्त आवडलं कारण त्याच्या खालचं लटकन खूपच मस्त आहे, क्रिस्टल टाईप आहे.
आणि मोठ्यांना.
घेऊ
इसमें ये तीन ही बचे हैं मैम हमारे।
कौन?
हम्म.
ओके, ये तीन ही है.
ये दोनों ले लो मैम आप।
एक्चुअली इसका बेस अच्छा है, इसका बेस प्लेन ही है, बट इसका मुझे इसका ये वाला ज़्यादा पसंद आया.
दोनों ले लो मैम।
घेते का नेहा?
कन्फ्यूज काय वाटतं?
घेऊन टाक. हां.
इसमें कुछ डिस्काउंट होगा?
हाँ, दे देंगे मैम, आप फाइनल करेंगे।
कितना होगा डिस्काउंट?
किचनसाठीचा फ्रेम पण छोटा आहे ना?
नाईस, भारी वाटत आहेत, युनिक आहे.
छोटा आहे. आपल्याला जिथे लावायचं आहे ती जागा खूप मोठी आहे.
युनिक आहेत. ॲटलिस्ट बघू तर शकतो ना. तुला घ्यायचं आहे का?
पेंट करके वो कर सकते हैं,
हे घ्यायला पाहिजे आपण. असं घ्यायची गरज नाही पण.
Paint, you like to paint?
You like to paint?
Sketch or something. Everything is
हां, नाईस. बघू.
इसकी क्या प्राइस है?
क्यूट आहे.
आणि इथे या स्टॉलवर सिरॅमिकचे प्रोडक्ट्स होते, किचन रिलेटेड होते आणि तुम्ही बघू शकता हे वॉल क्लॉक होतं, खूपच सुंदर होतं. प्रोडक्ट्स थोडे एक्सपेन्सिव्ह होते बट युनिक होते आणि सिरॅमिकचे होते म्हणून ते जरा एक्सपेन्सिव्ह होते, पण खूपच छान होते. इथले पण सगळे प्रोडक्ट्स मला खूप आवडले होते, मस्त होते अगदी. आणि ते बघून झाल्यानंतर आम्ही आलो एंडला, म्हणजे जिथे स्टॉल संपतात तिथे. आणि तिथे हे किड्ससाठीचं सेक्शन होतं जिथे खेळण्यासाठी काही गेम्स वगैरे होते, टॅटू वगैरे होतं. सो इथे त्रिशाने भरपूर एन्जॉय केलं, गेम्स खेळली, टॅटू वगैरे काढले. आणि तिथेच बाजूला फूड कोर्ट वगैरे होतं, लाईव्ह म्युझिक पण होतं. आणि आम्हाला तितका वेळ नव्हता तिथे लाईव्ह म्युझिक वगैरे एन्जॉय करायला आणि भूक पण नव्हती फूड कोर्टला काही खाण्यासाठी. सो आम्ही तिथे फक्त त्रिशासाठी थोडाफार एन्जॉय केला आणि निघालो. आणि रिटर्न येताना मला पुन्हा हा एक स्टॉल दिसला जिथे कॅन्डल्स होत्या वेगवेगळ्या शेप्समध्ये, ज्या खूपच छान आणि युनिक होत्या. त्यातली ही एक कॅन्डल मी घेतलेली. ॲक्च्युली एक होती, एकाच साईडला त्याचा गोल्डनवाला कलर होता. मी त्यांना म्हणाले की सगळ्या बाजूने गोल्डन कलर असलेली अशी नाही आहे का? ते बोलले तशी तर नाही आहे, बट कलर जर अवेलेबल असेल तर आम्ही तुम्हाला पेंट करून देतो. आणि त्यांनी पेंट करून दिली. आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा वेगवेगळ्या शेपमध्ये इथे कॅन्डल्स होत्या. आणि ही खाली जी होती फ्रॉकवाल्या शेपमधली ती मला खूपच जास्त आवडली, अगदीच क्यूट होती. आणि आता ख्रिसमस आलं आहे म्हटल्यावर तिथे ख्रिसमसच्या पण भरपूर अशा कॅन्डल्सच्या व्हरायटी होत्या आणि मस्त होते. इथले पण प्रोडक्ट्स खूप छान आणि रिझनेबल रेटमध्ये होते. आणि इथे पण तुम्ही बघू शकता हे मातीची भांडी असतात तसे काहीसे हे इथे प्रोडक्ट्स होते, बट खूप छान हँडमेड पेंट आणि वर्क केलेलं होतं. असं आम्ही छान मस्त अशी शॉपिंग वगैरे करून आणि घरी येण्यासाठी निघालो होतो. आणि फोटो काढण्यासाठी पण त्यांनी खूप मस्त मस्त असे तिथे फोटो बूथ केलेले होते.
आता Exhibition वगैरे बघून झालं आमचं आणि आम्ही घरी जायला निघालो आहे. Exhibition खूप मस्त होतं, एकदम युनिक होत्या गोष्टी ह्या वेळच्या. म्हणजे मी नेहमी ज्या एक्झिबिशनला जाते त्यापेक्षा हे Exhibition खूप छान होतं. म्हणजे आणखी वेगळ्या वस्तू मला बघायला मिळाल्या आणि बऱ्याच गोष्टी मी घेतल्या. मी काय काय घेतलं हे घरी जाऊन तुमच्यासोबत शेअर करेलच, बट Exhibition मला खूप आवडलं.
फूड कोर्ट चांगला होता, स्टँडअप होतं, म्युझिक होतं.
हां, फूड कोर्ट होता. फूड कोर्ट पण म्हणजे मागे पण गेलेलो त्या पण एक्झिबिशनला होतं जे असतं, बट इतक्या म्हणजे फूडचे स्टॉल कमी असतात.
नाही म्हणजे हा
आम्ही नेहमी जातो तिथे, बट इथे खूप जास्त स्टॉल होते आणि फूड स्टॉल पण वेगळेच होते, कॉमन नव्हते, मस्त होते, खूपच छान होतं Exhibition, आवडलं मला आणि बऱ्याच गोष्टी घेतल्या मी इथे.
क्राऊड चांगला.
त्रिशाने पण भरपूर मजा केली.
मला म्हणायचं आहे, बापरे एवढं मजा आलं, एवढं मजा आलं की शेवटी दम येऊन पाणी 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 करते मी केव्हाची.
काय
एवढी मजा केली पहिल्यांदा एकदा exhibition मध्ये.
त्रिशाने पण एन्जॉय केलं, त्रिशाने पण शॉपिंग केली, भरपूर काय घेतलं, काय घेतलं, गेम घेतला, मॅग्नेट्स घेतले, बँड घेतला.
हे पण घेतलं.
छान शॉपिंग झाली आणि प्राइजेस पण रिझनेबल होत्या, फार काय असं महाग नाही वाटलं मला तिथे काही, पण छान होतं कलेक्शन. मी काय काय घेतलं हे तुम्हाला आता घरी जाऊन दाखवेलच. सो जस्ट आम्ही घरी आलो, मी चहा ठेवला आहे आणि माझे फ्रेंड्स वगैरे ते येणार आहेत आज घरी डिनरला. सो नंतर मी बिझी होऊन जाईल, तर म्हटलं चला मी शेअर करते मी काय काय शॉपिंग केली आज एक्झिबिशनमधून ते. तर हा एक टॉप घेतला मी, कॉटनचा आहे, क्रोप आहे, क्रोप टॉप आहे आणि अशा स्लीव्ज आहे. ह्याला थोडीशी अशी फ्रिल आहे इथे, अशी फ्रिल आहे आणि मस्त वाटला मला हा टॉप. प्युअर कॉटन आहे, एकदम मस्त आहे, सॉफ्ट आहे आणि नेक त्याचा समोरचा असा व्ही टाईपमध्ये आणि बॅकचा स्क्वेअर आहे. सो असा हा टॉप आहे. मला खूप कधीची इच्छा होती की कॉटनमध्ये असा एक क्रोप टॉप वगैरे घेऊया, बट ते खूप एक्सपेन्सिव्ह सांगायचे, खूप एक्सपेन्सिव्ह असायचे एक्झिबिशनमध्ये. म्हणजे असे टॉप मी जे बघितले होते, बट not exactly असा, बट काइंड ऑफ असाच फॅब्रिक असायचं, बट ते 800, 900 किंवा मग 1200, 1300 असे सांगायचे. मला ते तेवढे वर्थ नव्हते वाटत, बट मला आज हा सेम मिळाला त्याच फॅब्रिकमध्ये आणि मला पाहिजे तशी डिझाईन वगैरे क्रोपमध्ये. हा त्यांनी 400ला सांगितला आणि 320ला दिला. मला आवडला हा, खूपच मस्त मिळाला. जेव्हा मी वेअर करेल तेव्हा शेअर करेल तुमच्यासोबत. सो हा असा एक टॉप घेतला मी, प्युअर कॉटन आहे आणि इथे तुम्ही बघू शकता असं थ्रेडचं वर्क पण आहे, प्रॉपर थ्रेड वर्क आहे. आतली ही प्रिंट आहे आणि हे बाकी थ्रेडचं वर्क आहे. खूप छान मिळालं, मस्त आहे.
त्रिशाने हा गेम घेतला. अजून एक कॅन्डल घेतली मी, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलीच होती. आणि त्यांनी ॲक्च्युली त्यांनी जी तिथे दाखवली ना ती एकाच साईडने गोल्डन कलरचा पेंट होता. तर मी त्यांना म्हणाला की पूर्ण चारी बाजूने गोल्डन कलरचा असं पेंट असलेली नाही आहेत का? ते बोलले थांबा आम्ही बघतो, जर कलर अवेलेबल असेल तर आम्ही तुम्हाला पेंट पण करून देतो. आणि लकीली त्यांच्याकडे कलर, त्रिशा कैची आण ना, लकीली त्यांच्याकडे कलर अवेलेबल पण होता आणि त्यांनी लगेच मला समोरच ती चारी बाजूने असं गोल्डन मस्त पेंट पण करून दिली, मला जशी हवी होती तशी. म्हणजे खूपच छान मिळाली मला ती पण. छान होतं कलेक्शन सगळंच, खूपच मस्त होतं, मला खूप आवडलं. म्हणजे नेक्स्ट टाइम जेव्हा पण केव्हा असेल ना हे Exhibition तर मी नक्की व्हिजिट करणार आहे. एंट्री फी आहे ॲक्च्युली तिथे, बट वर्थ वाटलं मला ते एंट्री फी पे करून आतमध्ये जे पण काही होतं. म्हणजे मी मागे एकदा गेलेली आहे वॉसअप फ्लीच्या Exhibitionला, तेव्हा मी खूप घाईमध्ये गेली होती, सो तितकं नव्हतं बघता आलं. आणि तेव्हा गेली तेव्हा इव्हिनिंगला गेलेली तर गर्दी खूप जास्त होती, सो हवं तसं बघता नाही आलं. बट यावेळी मी एकदम रिलॅक्स मस्त असं बघितलं. आणि हे बघा, ही अशी कॅन्डल आहे, एक मिनिट, अशी कॅन्डल आहे चारी बाजूला. ॲक्च्युली व्हिडिओमध्ये तितकं ते गोल्डन नाही दिसत आहे क्लिअर असं, बट खूप सुंदर असं त्यांनी हे मध्ये मध्ये गोल्डन, खूप कमी दिसतंय व्हिडिओमध्ये ॲक्च्युली, बट खूप छान जास्त आहे हे स्प्रे केल्यासारखं. अशी ही मला 250ला मिळाली, ही पण मला खूप आवडली. एक ही कॅन्डल घेतली मी. तुम्ही जर माझा दिवाळीचा होम डेकोरचा वगैरे असा व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यात तुम्ही बघितलं असेल की एक सेंटर पीस घेतलेला आहे मी सेंटर टेबलवर ठेवण्यासाठी, कॅन्डल किंवा मग असं फ्लावर्स वगैरे अरेंज करण्यासाठी, त्यासाठी ते यूज होईल म्हणून मी ही घेतली. हां, आणि हे एक घेतलं, ही फ्रेम घेतली एक हँगिंगवाली. हे ॲक्च्युली राजेशना खूप जास्त आवडली होती, सो त्यांनी घेतली. माझा फार असा काही नव्हता कल फ्रेम घेण्यामागे, फ्रेम घेण्याकडे माझा फार असा काही कल नव्हता, पण त्यांना ही फ्रेम खूपच आवडली, मग त्यांनी ही फ्रेम घेतली. मस्त आहे. इथे ही क्लिप आहे अशी, इथे आपण आपला फोटो हँग करू शकतो याला असा क्लिपला. मस्त आहे. ते बोलले की आपण आपला फोटो लावूया इथे, असं छान आहे, आवडली मला ही पण. आणि ही 200ला मिळाली, 200ला होती फ्रेम. मस्त आहे, आवडली मला ही पण, एकदम छान मिळाली. तिशा ठेवते काय ना. हां, हे एक मॅग्नेट घेतलं, हे बी मला खूप जास्त आवडलं, सो हे मॅग्नेट घेतलं मी पांडावालं.
मस्त मिळालं हे पण, एकदम क्यूट आहे हे पण मॅग्नेट. असं मागे मॅग्नेट आहे आणि पांडा आहे. एक हे फ्रीज मॅग्नेट घेतलं. हे पण ह्याच्यावर लिहिलंय मैं अपनी फेवरेट हूँ असं लिहिलेलं आहे. हे मला ऍक्च्युली खूप आवडलेलं, बट मला असं होतं की ह्याला काहीतरी एक लेडी किंवा काहीतरी डिझाईन पाहिजे होतं. हे खूपच प्लेन आहे असं मला वाटत होतं. बट नंतर मी विचार केला की त्रिशाने तिचे फोटो लावलेले आहेत फ्रीजला. एक मॅग्नेट आहे स्माइलीवालं, त्याच्या खाली तिने तिचे फोटो लावले आहे. म्हणजे आमच्या दोघांचा फोटो होता तिथे, बट तो तिने काढून तिचे स्वतःचे फोटो लावले. मग मला वाटलं की ठीक आहे, हे मॅग्नेट तिथे लावून मैं अपनी फेवरेट हूँ हे मॅग्नेट तिथे लावून आणि त्याच्या खाली तिचा फोटो असं करू शकतो आपण ऍडजस्ट. सो मी हे घेतलं. हां, सो हे एक घेतलं.
डोर पण आहे त्याला, है ना?
हे आकाशकंदील म्हणू शकता किंवा टी लाईट कॅन्डल होल्डर पण म्हणू शकता. आणि याचं वर्क खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. असं हे इथे हे मोत्याचं आहे, हे असं क्रिस्टल म्हणू शकतो की बीट्स आपण वर्क असतात बघा, ब्लाऊज किंवा थ्रेड असे वर्क, त्याचं ह्याचं बीट्सचं इथे काम आहे. हे पूर्ण पर्लचं आहे, इथे पूर्ण मिररचं वर्क आहे, हँडमेड आहे हे पूर्ण. आणि खाली पण असे मस्त पर्ल्सचे टॅसल्स वगैरे आहेत, खूपच सुंदर आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता खाली पण, म्हणजे आपण एका हाईटवर जरी हे हँग केलं तरी खालून पण हे पूर्ण पर्लचं काम केलेलं आहे, एकदम सुंदर आहे. आणि हे ओपन पण होतं, आपण इथे सेलवाली टी लाईट कॅन्डल लावू शकतो किंवा ओरिजिनल वाली कॅन्डल पण लावू शकतो. याचा डोर कुठे आहे? हा, इथे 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 सापडला.
थांब.
हा, हे बघा इथे हे असं डोर आहे, हे ओपन होतं, आतमध्ये छोटीशी अशी घंटी पण आहे आणि इथे तुम्ही टी लाईट कॅन्डल वगैरे ठेवू शकता.
दाखव.
ते जेव्हा आपण कॅन्डल वगैरे इथे ब्लो करणार तेव्हा खूप सुंदर दिसेल, कारण त्याचं हे जाळीचं काम असल्यामुळे हे इथे रिफ्लेक्शन वगैरे येईल. सो एकदम मस्त दिसणार आहे फेस्टिवलमध्ये, आणि इतर वेळी लावू शकतो बट फेस्टिवलमध्ये एकदम सुंदर दिसेल हे. सो हे ते कितीला म्हणाले, 500ला म्हणाले होते, बट त्यांनी कितीला दिलं?
420.
हां करेक्ट, 420ला दिलं. 500 म्हणाले होते बट डिस्काउंट करून 420ला. सो हे 420ला मला एकदम म्हणजे रिझनेबल वाटलं. आणि हे MDF material आहे, सो काही लगेच तुटणारं वगैरे असं पण नाही आहे, आणि तितकं आपण रफली यूज पण नाही करत. आणि ते हुक दिलेलं आहे असं हँग करायला, मला हे खूप जास्त आवडलं. सो झालं ना, एवढंच ना?
हा, आता ते मला डोर खोलायचं.
नाही काय सो अशी ही छोटी मोठी शॉपिंग केली मी. मला खूप मस्त मिळाली शॉपिंग, सगळी माझी छान झाली अगदी मनापासून.
आई, कुठे आहे डोर?
अगदी मला आवडेल अशी सगळी छान अशी शॉपिंग झाली. आणि आता चहा ठेवला आहे मी आणि आमचे फ्रेंड येणार आता आणि आमचे फ्रेंड येणार आहेत डिनरसाठी. सो त्याचं पण प्रिपरेशन करायचं आहे. सो चला बघा, तुम्ही ब्लॉग पुढे कंटिन्यू करा. आणि इथे डिनरचं प्रिपरेशन चालू आहे. डिनरमध्ये आज चिकन बिर्याणी आणि कबाब असा आमचा मेनू ठरला होता. सो त्याचंच प्रिपरेशन मी करून ठेवत होते.
आज एक गुड टेस्ट आहे.
दुधू बंद कर बरं.
रोशन, ते आपण करून पाहू एक दुकान.
ते का तुम्हाला माझे दाखवले होते?
हो.
मस्त दिसतंय.
पॅन्ट तर होतच नाही अजूनही.
मला पॅन्ट पण आहे. मस्त दिसतंय.
रोशन रेडी ना?
इंडियाला ट्रॉफी भेटली.
पडशील त्रिशा, असं उलट नको होते, इकडे होऊ शकतं.
आणि रोशनची मेहनत.
इथे येऊन बघ ना बाळा, पडली तर.
हे रोशन खूप आहे आपल्याकडे.
हात खाऊ नाही.
भरपूर आहे.
बाबा नानू पाय कशी खाते.
नानूची कुचोली किती मस्त आहे. वाव, छान आहे ग. तुला आवडली?
थांबा रोशन अंकल, 2 मिनिटं.
गाणे लावू का?
प्ले एक दिन हम आपको मिल जाएंगे.
आमचं जेवण वगैरे झालं, मस्त जेवण झालं, छान गप्पा झाल्या आमच्या. आणि आत्ता वाजले आहेत रात्रीचे ऑलमोस्ट 12:30 आणि आमचे फ्रेंड वगैरे ते घरी गेले. आता आम्ही घरातलं थोडंफार जो पसारा झाला होता तो आवरला. झोप पण यायला लागली आहे. त्रिशा तर मस्त एकदम चेहरा वगैरे धुवून
आता बॉडी लोशन लावून
बॉडी लोशन वगैरे लावून झोपण्याच्या तयारीत आहे. थंडीमुळे ती आजकाल रात्रीचं पण थोडं बॉडी लोशन वगैरे लावून झोपते. हे मी तिला सांगितलेलं नाही आहे, ही ती तिच्या मनानेच करते. कसं काय नाही माहिती, कसं काय करायला लागली का तू हे?
नाही, मी माझं माझं करायला सुरू केलं.
चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या, बाय.